तर नमस्कार मंडळी, आज आहे बुधवार आणि आम्ही आता चाललो डीमार्टला. आता चला, बायकोचा बर्थडे पण आहे, थोडी शॉपिंग पण होईल. आणि जेव्हा डीमार्टला पोहोचलो तर बाबा बाबा, ह्यो डीमार्ट किती मोठा आहे मानपाड्याचा. तर चला म्हटलं पटापट डीमार्टच्या आतमध्ये जाऊ. म्हटलं चल इथे यार आज गाड्या उभ्या होत्या, एवढ्या गाड्या म्हणजे लोक तर किती येते ती डीमार्टला.
चल. गारा बी तिथं
तर बायकोने म्हणे गाडी घेतली.
चालते बरोबर आहे.
तर चल आता सुरुवात कर, पटापट आपलं सामान घे पहिले. मग काय सुरुवात केली चहा पावडर बसून. पहिले चहा पावडर घेतली, कारण चहा लय प्यायला लागतो आम्हाला पावसाळ्यामध्ये. मग घेतली बिस्किटा.
अजून घेऊ,
बायको बोलते अजून एक पुडा घ्या. म्हटलं घेतो, तुला लागेल तर घे, कारण तुझा आज बड्डे आहे ना.
हे घेऊ ना अर्धा किलो.
मग घेतलं शेंगदाणं, साबुदाणं आणि मग गेलो पोहे घ्यायला.
साखर घेऊ
मग काय बायको बोलते शेंगदाणं ठेवून द्या, पॅकेटवाले लई महाग आहेत, हे सुट्टवालं घ्या, हे जरा स्वस्त पडतं आपल्याला. म्हटलं घ्या. आणि मशीन बघा, ही आपल्या किराणावाला द्यायला लागेल. दोन मिनटात सगळा त्याचा वजन बिजन काय किंमत बिंमत सगळा पॅक, एक नंबर पॅक होऊन. म्हटलं गाववाल्याला आता गेल्यानंतर आहे ना किराणावाला दाखवते मशीन. नंतर गेलो त्याला गेला, त्यालाच्या पिशव्या ह्या रास होता इथं. नंतर निरमा घेतली. ऐकू त्यात कुठं वेगळी निरमा घ्या, कुठलं टायड फायड घेत तो टायड कपडा तुला धुवायचेत, माझं कपडा नीट निघलं पाहिजे म्हणून अजून तिला साबणी घेऊन दिल्या. घे साबणी घे. आणि इथं बघा गोणीच्या गोणी भरून निरमा येत, कोण नेतं यावर कपडे धुवायला. मग नंतर म्हटलं पावसातले आंबाट वाचत कपड्यांना कम्फर्ट घ्यावा, घेतला कम्फर्ट.
आज
आणि इकडं सगळं झेंडूबाम इनो बिनो सगळा होता. नंतर घेतला कॉलगेट. आता मोठे चिमोऱ्या खायला लागतील ना, दात थोडंसं पाजवलं पाहिजे.
आज घेऊ पॅकेट.
मग गेलो साबणी घ्यायला. साबण म्हटलं बाबा बायको बोलते वेगळी का कुठली तरी मस्त सुगंधित, दरवेळची नको.
हे नको, हे
म्हटलं ठीक आहे, ही नवीन आलेली दिसते. बायको ते वास घेऊन बघू दे, हा मस्त सुगंध येतो आहे. मग दिला मला पण सुगंध, हा खरीच भारी रे, पण किंमत पण तशीच. इथं रेनकोट बघा, रास रेनकोट आहेत. हां म्हटलं चल आता पुढं जाऊ, चल रेनकोट बिनकोट आहे आपला दोन वर्ष जुना, तोच वापरू.
बघितलं मला पाहिजे दाखवला.
मग घेतला चॉपिंग पॅड. म्हटलं मला तिथं बाहेर बिहेर जायला लागते ना भाज्या बिज्या कापायला, काम येईल. मग गेलो भांडी घ्यायला. भांड्याची घ्यायची होती आम्हाला काय तो खोबरा किसाची किसणी नाही भेटली.
बघा बोटा
या बॅगलाच काहीतरी दिसत होता. बायको म्हणले इथं बोटा टाक बघ, बघू ते कापतात का. मग टाका त्यांची बोटा.
बोटा
हां बायकोची बोटा टाकला लागला, मी घेतला वरून दाब दिला. मग बायको लागली ना अड्डाला.
ही मशिरीचे डबं बघा, तुला काम येईल गावाला कुठलं तर आजीला द्यायला नको.
मोठी डबी बरी आहे.
नंतर मोठं मशिराला लावतात बाय आपल्या. मग घेतला कॉफीचा एक मग. ह्यो पण आता म्हणतो पावसाळ्यात काम येईल, बाहेर गेलो चहा बी कॉफी बी प्यायला.
स्माईल.
काय बोलतो घ्या घ्या घ्या, पण मी पण याच्या चहात पिईल. म्हटलं चल आता पुढं चल. आणि इकडे बायको विचार करते काय घेऊ ना काय ठेवू. अरे मग माझ्या खिशाचा विचार कर. हां, आत्ताच पगार झाला लगेच खपवते काय. मग इथं आलो छत्र्या घ्यायला. कमी कलरच्या छत्र्या का या, राज छत्र्या. एक छत्री म्हटलं बघू ती कशी आहे, चारशेला होती. म्हटलं चल पटापट चेक करतो. बाबा बाबा ही छत्री दाखा गाव बसल. म्हटलं घेऊ का? बाईक बोलती घ्या, पण कुठं ठेवायची कशी. नंतर म्हटलं घेऊ, आहे आपला रेनकोट. नंतर गेलो पुढं. बायको बोलती ह्या काय. आता बायकोला काय सांगू, बायको बोलते ह्या चहा प्यायचं आहे. म्हटलं चहा प्यायचा नाही आता, राहू दे आता. आपल्या बाकीच्या मंडळीला माहीत असेल त्या काय आहे, नाईंटीचा सिक्स्टीचा पॅकचा आहे त्या. मी गेलो घाई घाई केली पटपट. म्हटलं आता इथं जर थांबलो जास्ती तर ह्या का आपला खिसा कापून टाकेल. म्हटलं चल पटापट पुढं चल. मग बराच सामान घेतला. बायको बोलते कॅडबरी दिसते, कॅडबरी घ्या ना. म्हटलं हो घेतो, बड्डे आहे तुझा आज, घे तुला गिफ्ट. घेतली कॅडबरी. नंतर गेलो, म्हटलं चला आता ब बस झाला, बिल मारा. मग टेन्शन आलं होता किती बिल होतं आणि किती नाही. बायको यायला का इथे खुश होती, त्याने पटापट स्कॅन केला. तसंच स्कॅन करी होता तसंच माझं काळजं ठोकवार होतं. यो लांबलचक बिल बाबा. म्हटलं बस झाला, चला आता जास्ती काही घ्यावा नाही. मग इथं मावशी आल्या, चेक केला बरोबर ते बरोबर घेतलं काय जास्ती कमी नाही ना. म्हटलं बरोबर आहे. मग मावशीने दिलं एक पॅकेट. <clears throat> म्हटलं काय फ्री आहे काय? म्हटलं जास्ती शॉपिंग केल्यावर तर फ्री दिला काय? हो बोलते फ्री आहे. घेतली गाडी पटापट ना, फुल स्पीडने निघालो. म्हटलं बायकोला दुसरा काही द्या दिसाच्या आत इथून पला. निघलो मग. तर बरं फुकट भेटलेला, आम्ही खात खात चालू होतो. म्हटलं खाऊ दे खाऊ दे, त्यावर तरी बरा वाटला. मग निघलो गाडीवर. सामान मग माझ्याकडे दिलता. हां, म्हटलं चला बड्डे आहे तर काय करणार आता, चला केला ॲडजस्ट. पोरं आलो तर काय परत बायकोला दिसली पाणीपुरीची गाडी, म्हणजे आपला टिपटॉप. चल म्हणलं खा पाणीपुरी, आज बड्डे आहे ना, काय बोलू शकत नाही. आलो पुढं. वातावरण बघ कसं झालं होता, फुल पावसाचा. पावसाचा परून गेला, छत्री म्हणून ते आणली. नंतर लागली पुढं नेहमीची पालावाची आपली ट्रॉफिक. कमी ट्रॉफिक आहे. कंटाळलो रे अक्षरशः कंटाळलो. म्हणलं चला पटापट जाऊ घरी. आणि घरी आलो, पटकन बायकोचा केक कापला, तिला हॅपी बड्डे विश केला, केक खाल्ला, नंतर घेतला झोपून. तर बाय बाय मंडळी, गुड नाईट.